आज माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन युवा आघाडी शिर्डी शहर यांच्या वतीने अनेक बांधवांनी श्री साईनाथ रुग्णालयातील रक्तपेढीत जाऊन रक्तदान करून जयंती साजरी केली आहे. यावेळी श्री साईनाथ रुग्णालय रक्तपेढी विभागाच्या वतीने सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी वंचित बहुजन युवा आघाडीचे शिर्डी शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, जिल्हाध्यक्ष प्रवीण अल्हाट, कार्याध्यक्ष महेश पाखरे, शिर्डी संघटक आनंद सोनवणे, फिरोज बागवान, योगेश गाढे, भारत प्रधान, गुड्डू शेख, मंगेश वाघ, कलीम शेख, रोहित चाबुकस्वार, अक्षय बनसोडे, संदेश मोरे, योगेश लोधवाळ, विजय गायकवाड, दत्ता डहाळे, पप्पू प्रधान, साहिल शेख, बलराज कळकुंबे, सागर पठारे, बाळासाहेब प्रधान, सतीश अनारसे, सुरेश पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त उत्तर अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने, वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने जयंतीनिमित्त, रमाई जयंतीनिमित्त आम्ही भव्य दिव्य रक्तदान शिर्डी शहर अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब गायकवाड यांच्या माध्यमातून रक्तदान करत आहोत आणि हेच माता रमाईला आमच्याकडून विनम्र अभिवादन.
मूर्ती माता रमाई आज यांची 126वी जयंतीनिमित्त शिर्डी शहरामध्ये शहर अध्यक्ष वंचित बहुजन युवा आघाडीचे बाळाभाऊ गायकवाड यांच्या प्रयत्नातून तसेच जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजन केलं. त्याचप्रमाणे माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना कोटी कोटी शुभेच्छा. तसेच हे रक्तदान म्हणून आज आम्ही माता रमाई यांना विनम्र अभिवादन म्हणून रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलं.
त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती. या जयंतीनिमित्त आज उत्तर उत्तर अहमदनगर युवा जिल्हा अध्यक्ष प्रवीण भाऊ आल्हाट व महेश भाऊ पाखरे जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिर्डी शहरात त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्व आमचे शिर्डी शहराचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सहकारी सर्वांनी संकल्पना घेतली की आज रक्तदान करून माता रमाई यांच्या जयंती साजरी करावी व सर्व तसं इतर महाराष्ट्रात व इतर सर्व ठिकाणी माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात आज साजरी होत आहे. तसंच आज आम्ही शिर्डी शहर वंचित बहुजन युवा आघाडी उत्तर अहमदनगर प्रवीण भाऊ आल्हाट जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहरामध्ये रक्तदान करून मोठ्या उत्सवात माता रमाई यांची जयंती साजरी करत आहोत. जय भीम, जय शिवराय, जय वंचित.